नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या चपात्या खायला. एक एक काम करूस तर बघा हे दिवस येतोय टकुरीवर. का करायचंय तर वर खरपजली कणिक, शेरड मिळवून घातली आत, पूनम गेली तिकडं कामाला. माझं होतं म्हणजे बायका झालं नाही, मग एक दोघीने मिरच्या तोडून चालते का म्हणल्या तिथं. आताच गेल्या बघा. मग मी म्हणलं आपलं राहू द्या मग, म्हणून म्हणलं बघा जायलाच नको. बस कशाला मला बी आता अजून मस्त काम आहे, पोरं हाय ती ही हाय तर वर होतंयच माझं बी. जरा असं केलं म्हणजे जरा खरपजलेली जाते कणिक अशी ठेवते की तर वर चपाती भाजते. या जळणाला तर लय लागतंय, जळणच नाही. दोन चपात्या भाजल्या आणि तिसरी चपाती म्हणली ती करड यायला लागली सारखीच इथं, लय वैताग देते ती, घालून ठेवली. अजून रेडकाच नाही बघा.
जळान खालच्या लावणार असेल की.
नाही नाही बघून आलोय सगळीकडे आम्ही, फिरलोय सगळीकडे जळणाला.
हा होय,
होय होय,
इथली चिल्लार होती ती संपली का?
आज दोन दिवस जायला.
आता पण अवघड आहे जळणाच मग.
सकाळ सकाळ जाऊन हिरवाचं ती नऊ का असलं काय दपले काय ती साली साली आणली त्या काढून द्या, ह्यांनी थोड्या काढून दिली पाटीत भरून दिली. काय कर लागतंय की पाणी तर लय, पाण्याला तर तापवायला लय लागतंय.
मास्तर शाळा लवकर आलाय गड इकडे ह्या गावातल्या.
मग
हेल्मेट घालून मास्तर आलेला का?
मस्त आता शाळा असते लवकर, मस्त येणार मस्तला काय मग लेकरं दमवती ती.
टोपलं पुढे घे की आता.
आता पुढे घेते ना तवर तापला तवा तर ते तवा तर बघा तीन चपात्या लाटलेल्या तवर ह्याचा तवाचा लाल लाल
जळान कमी लाव जरा.
एका लाकडावरच आहे एक काटकी तवा. काय मग तो पळपुट बी चांगलं नाही बघा अजून, फार फार ते चूल कोणासंग बांधणं होते ती माझी अजून.
तुला तर बांधणारच पडतंय सगळं.
फार फार तय म्हणून म्हणलं बघ कोणासंग जायचे भांडणं करायचं तर जाऊ करते माझ्या संग का दीर करतोय का नवरा करतोय, तर कोण कोण करतोय का माहिती, याशिवाय कोण मला भांडणं करायला. इथं बुहीला किती बी सारवलं काय केलं उकणायच ते उकणा उकणतंय. शुक्रवारी सारवलंय तर आज बघा कोणवार आला, मंगळवार आला, चार दिवसात उकरून सगळा झालं. काय काय उकीर काढते ती या तिथं लय अवघड आहे बघा. सगळं काळं रान हाय, तांबड तोंडी जरा.
हे पळपुट जरा चपात्या लाटायचं म्हणली की मला तर की होतंय, पण लाटून खाल्ल्या पाहिजे. काल केल्या भाकरी, आज नवरान म्हणला भाकरीच करते म्हणून चपात्यात पीठ मळलं बघा. तवा बी बारका पडत,
चपाती जरा बारीक कर मग.
बारीकच आहे कुठं लय मोठी, लाटल्याशिवाय केल्याशिवाय नाही.
तुला आपलं बरं झालं काम बुडलं म्हणल्यावर तुझं हराकली असेल चांगली मग.
काम बोलले की माय कशा हारा का उलट काम लय बरं, तिथं काय एक काम तरी हाया.
तुला माहिती तर कोणा ठाव पूनमला म्हणली जा तिकडं कामाला आणि तू बसलीस इथं.
कशात ते म्हणली मी जाते जा बाया म्हणलं, मला माहित असतं म्हणजे कशाला. आता तुमच्या डोळ्यासमोर आलते की ताई, बघित नाही मी हं माहित असलं नाही बायानो मला येत. मी तिथं जाते बायानो, तुमच्या बायकोला लावून देते. तुमची बायको म्हणते इथलं घरापेक्षा मला ती बरं आहे, तिला लेकरं दमवते, दोनच आहे ती पण तीच लय दमवते ती. पिकअप आलं बघा दुरळ उडवत. जा बाबा हळू जा.
काय गाडी या
कोण आहे
डिझेल टाकाय चालला का?
कोण आहे
बरं बरं ये माघारी, माघारी ये जाऊन.
कोण आहे?
अमोल आहे अमोल,
अमोल आहे, लांब आलाय मग.
डिझेल तिकडं पुरवायला. तो पाईप काढली नाही वे.
अहो आता चालू केली होती बा मोठी, नाही ध्यानातच नाही माझ्या.
बोंबल भाव आला का बोंबलं.
तर भावाला का बोंबलायला तिथं करड बी घाल, लांडगी येते ती, स्वयंपाक बी कर, भुका लागते त्या. मग नेमकं करायचं मी काय सांगा, किती हात आहे मला बघाय गेल तर दोन हात, देवान चार दिला असतं म्हणजे केलं तरी असतं
चार हात दिला असतं म्हणजे तो लय नखरा केला असतास.
का.
दोन हात देऊन स्वतः नखरा करते अशी ता उदारते लोकांच्या गावने.
मग ताव लोकांचं नाही जी माझ्यावर रागवतं त्याच्यावर मी ताव धरते, दुसऱ्याच्या कोणा मला शेजार पाजारच्या हानतेली की धरून
तुला फार भांडणाच लय यार बसून बसून पर
मग
खोळ्या मुड्या काढायच्या.
म्हणून भाऊजी माझा कॅमेरा धरला का तुम्ही? हा राहू द्या बायानो, कॅमेरा काय धरू नका आणि असलं काय बोलू नका, जावा उठून. तुम्हाला असलं कामदान ते शेरड सोडून राखा जावा, हिंडवा जा म्हणजे उन्हाचं बसाय मिळेल तुम्हाला.
हिंडव तू नाही कामाला जात म्हणल्यावर मी तर कशाला हिंडव
नाही मग तुम्ही कपडे भांडी कसा धुवायचं, मग माझी मी शेरड राखते. चालतंय का? चालतंय का? आता काय झालं बोलायला?
काय तर.
नाही करा तुम्ही घरचं काम, मी जा शेरडाकडे. शेरड उभा राहावं लागतंय बघा, पण तेवढं बसाय मिळत नाही कुठंच. तिथं तर का बसाय मिळतं या व्हायचं दहा मिनिटं बसाय मिळत नाही. दीर तर वर तिकडून वराडला हाय तर वर नवऱ्यानं वराडलेला हाय, ये मसर बांधायला, ये सोडायला, ये खुट्या ठोकायला, कशाचं बसाय मिळतंय आणि काय. परपंचात एवढीशी फुकारी आहे आमच्या, का करायचं. परपंच लय बारीक झालाय बघा मित्रांनो. घर लय बरं होतं, त्या जनावरासाठी इकडे एवढं लांब घातलं या. कुठं घ्या ते संपत आलं कडवाळ फिडवाळ, अजून काहीतरी घेतलं पाहिजे लय जनावरासनी. लय अवघड आहे, जनावराला लय लागते.
तर बुडवलं म्हणायचं आज तीनशे रुपये.
बुडवलं आता म्या मुद्दामन बुडवते का उद्या का नाही खरोखर कामच करत नाही, कामाला जाते आता मी, कुठलं कामच करत नाही. त्या बिचारीला म्हणते सगळ्याच्या आधी येऊन बसते. मग उद्या हाय काम म्हणले नाही, मग काय माहिती कसं होतं यार. मिरच्या तोडाय हाय त्या बघा मित्रांनो, पण त्याला कसं होतंय बायकाच मिळत नाही. बायका मिळायचं म्हणले की लय अवघड.
तिकडं का झालंय, बायकांना काम आहे आणि गड्यांना काम नाही ते, त्यामुळे बायकांचे सगळे ही झाले जुळणी आधीच झालेली असते कोणा तर.
हम्म आणि इकडे सगळे मिरच्या आणि डबे मिरच्या झाल्या, त्यामुळे लय अवघड होत.
माळानं जाय बरं, माळाने बी वाहनं बदाबद वाहती.
मग लय पाहणं इकडं रस्त्यावर तर किती वाहते दहा अकरा वाजता पहाट पाच वाजल्या म्हणलं की झालं इकडे बी कालवा. डांब्या असल्यानंतर भ्यान भ्यान तिथं बरं होतं. तिथं ह्यातला गाडीच्या आवाजात आणून बसवलं. काय करायचं,
लय ट्रॅक्टर आणि जे सी बी सगळ्या माळाने हो काही वाहनच थांबली हो काय दिसली का?
काय तर काम आहे इथं म्हणून ती आली. ती बिहान आहे भाऊजी आपल्याला.
वाहनं सारखी रातभर फिर वाहनं चालू जायतील.
अहो एकटी बिचारी राहायची म्हणतर राहू शकते,
जात तू असताना अगं कुत्रा अंगावर तर ह्या ह्या करून पळून जाशील.
माझ्यासारखी नाही बरं का, मी तर नाही राहू. मला भ्या वाटतं बघा मित्रांनो, त्यामुळे मी काय कुणाला सोडून राहत नाही. मला जाऊ तर लागते नाही, नवरा तर लागतो नाही, दीर असला तरी चालतो, पण एकटी नाही पाहिजे राहणं द्यायचं माझ्या. पुन्हा राहू शकते.
तू धट नाही, तू बॉडीने नुसती धट आहेस.
अहो मोहऱ्या समोर कोण येऊ द्या गे, झडपाय तयार आहे माझ्यात, रातची राहायच नाही बघा असं. अय मित्रांनो काम बुडलंय माझं, पण लय आनंद तर कुठं व्हायचा, कामच मुलूक बरं आहे. तवर दीर म्हणतोय शिरड राखायचा, करते काय ना काय होतंय ती. या तुम्ही बी भाकरी दूध कोबीचं कालवण खायला.